मध्यमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून ही निवडणुकीला अवघा होतो गेले चार महिने टक्के परिश्रम करत आहे काल मतदान झालं या मतदानामध्ये कॉम्रेड आडम असतात सात आठ हजार मताने कोणत्याही परिस्थितीत नवून येणार ही काळ्या दगडावरची वेग आहे कारण श्रमिकाचा आवाज विधानसभेत जाणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून जनतेने नोटाला ला लाथडलं जेवणाला लाथाडलं गुंडगिरीला टक्कर दिलं पोलीस दडपशाहीला टक्कर दिलं आणि निर्भयपणे त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करत आहे परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र फुटे त्याने एकोणीस आणि वीस तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खोटं नाटक कुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आडम मास्तर आता आमच्यात बाद झालेला आहे अशा पद्धतीच्या बातम्या रात्री अडीच वाजता प्रसारित करू व्हॉट्सअप वर टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी अनेक शेख शहर कमिटीचे सभासदोकेट सावंत अनिल वासव यांनी ताबडतोबीनं यासंबंधी रात्री साडेतीन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार केली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनरकडे के तक्रार केली साडेसहा वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली परंतु एक वाजेपर्यंत पोलिसांकडनं एक खुलासा झाला नाही मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीने शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो परंतु आज रजेवर असल्यामुळं आरडीसी लादन दिलेलं ला। आणि माझी मागणी आहे श्री देवेंद्र कोटे यांच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे अशा पद्धतीची ताबडतोब तुरुंगात डाबल पाहिजे इतकंच नाही एकोणीसशे एकावन्न लोकप्रतिनिधी दे कायद्यानुसार देवेंद्र कोटे यांना सहा वर्ष निवडणूक लढण्यास अपात्र करावं अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी करत आहोत